मध्ये?
सर, ते उभे राहिले आहे त्याची माहिती देण्यासाठी कॉल.
नाही नाही ते उभं राहिले पण त्यांनी काम काय केलं बारामतीमध्ये मला सांगा. कुठं गोरगरिबांना मदत केली, रस्ते केले, दवाखाने बांधले, स्टँड बांधलं, शासकीय इमारती बांधल्या, कॅनलचं अस्तरीकरण केलं, काय केलं बारामतीत?
सर मला
कोरोनामध्ये बारामतीकरांच्या मदतीला धावला, करा नदीला पूर आला त्यावेळेस बारामतीच्या दहा मदतीला धावला. कालच्या उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं लोकांना, प्यायला पाणी नव्हतं, शेतीला पाणी नव्हतं. आउट ऑफ वे जाऊन अजितदादांनी पाणी सोडलं कॅनलला, शेतकऱ्यांची पिकं वाचली, ऊसावाल्यांचा फायदा झाला. हा काय योगेंद्रनी केलं बारामतीमध्ये सांगा. हॅलो,
सर मला हां सर, मला याच्याबद्दल कल्पना नाही आहे सर.
हो तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही त्यांना सांगा ना, बाबा योगेंद्र बाळा तुझं काय महत्व, काय तू केलं बारामतीसाठी?
मला फक्त
फक्त आजोबाच्या बोटाला धरून तो बारामतीमध्ये फिरतोय. हा दुसरं काय केलं मला सांगा ना. त्या सुप्रियाताईच्या ऑफिसमधून तुम्ही बोलताय, ज्या सुप्रियाताई गेले सहा महिने झालं खासदार म्हणून बारामतीत निवडून गेल्या, सहा महिन्यामध्ये त्यांनी काय काम केलं बारामतीमध्ये? कुठे फिरल्या त्या बारामतीमध्ये? कुठल्या गोर गरिबांना मदत केली, दवाखान्याला मदत केली, अडअडचणीला मदत केली? परवा दिवशी बारा पंधरा गावामध्ये साप चावून एक मयत झालं, त्या ठिकाणी कोण आलं? अजितदादांचेच कार्यकर्ते अजितदादा धावून आले. दुसरं कोण आलं? परवा दिवशी खांडस गावामध्ये पाच सहा शेतकऱ्यांचे ऊस जळाले, मळदमध्ये गदादे गुरुजी व त्या दोन तीन शेतकऱ्यांचे ऊस जळाले. कोण आलं? योगेंद्र आले, तुमच्या सुप्रियाताई आल्या, पवारसाहेब आले का? ते तर अजितदादाच गेले ना, अजितदादाचे कार्यकर्ते गेले. दादांनी सूचना दिल्या ऊस न्या, लोकांचं नुकसान होऊ नये, तिथं मदत करा लोकांना, दादांनी सूचना दिल्या ना. ही बारामती फक्त आणि फक्त दादांची आहे. लोकसभेला लोकांच्याकडून चुकून काही गोष्टी घडल्या न, आम्ही ते नाही म्हणत नाही. पवार साहेबांचं इलेक्शन, बाकीच्या लोक भावनिक झाली म्हणून तिथं मदत झाली. आता हे परत परत होणार नाही. तुम्ही योगेंद्राला निरोप द्या की बारामतीमधून डी डी जगताप म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलं, उभा राहिला बाळा ठीक आहे, मत मागणं तुझा अधिकार आहे, परंतु तू काय काम केलं बारामतीत हे त्यांनी विचारलं, मला काय सांगता आलं नाही म्हणून मी काय काम केलं ते.
हां.
काय येतंय तुम्हाला सांगता काम त्याचं असेल तर सांगा मला त्याचं काम. कारखान्याचं पेमेंट दे म्हणा तुझ्या लोकांचं, जे ऊस घातला ना लोकांनी, त्यासाठी ज्या सभासदांचा ऊस घातला त्यांचे पेमेंट अजून तुम्ही दिलं नाही, ऊस वाहतूकदारांचं पेमेंट तुम्ही केलं नाही, हे तुमचे कर्तृत्व का म्हणा? हे पवार साहेबांना दिसत नाही का? हे पवार साहेबांना समजत नाही का? आजपर्यंत पवार साहेबांना, पवार साहेबांचे नेतृत्व बारामतीकरांनी आणि आदरणीय अजितदादांनी तळ हातावरील फोडासारखं जपलं, म्हणून साहेब देशामध्ये राज्यामध्ये कुठेही फिरू शकत होते. आज पवार साहेबांना देखील गल्लोगल्ली हा योगेंद्र फिरवतोय. आज प्रतिभा काकी ह्या आम्हाला देवी समान आहेत, परंतु त्यांना देखील हा योगेंद्र हात जोडायला लावतोय सामान. ज्या बिचारीने कधी नवऱ्याच्या इलेक्शनमध्ये, नवऱ्याच्या निवडणुकीमध्ये कधी मतदारांपुढे हात पसरले नाहीत, हात जोडले नाहीत, त्या म वयस्कर ह्यांना तुम्ही हात जोडायला लावताय, हे तुमची योग्यता का योगेंद्राला म्हणा? हे जर तू चांगलं काम बारामतीमध्ये केलं असतं चार दोन वर्ष, तर ही वेळ आली नसती तुमच्यावरती.
हे आमचा निरोप द्या तुम्ही त्यांना.
हो सर, नक्कीच.
फोन आमचा रेकॉर्ड करा, माझा नंबर घ्या, तुम्हाला मी नंबर देतो. आणि त्यांना कळवा की ह्या सामान्य बारामतीकरांच्या प्रतिक्रिया आहेत. तुझ्या वडिलांचं योगदान काय, तुझ्या आईचं योगदान काय, तुझं योगदान काय? हां, तुम्ही योगदान काय करायचं नाही आणि बारामतीमध्ये उभं राहायचं.
हो.
तुम्ही ग्रामपंचायत कधी लढली नाही, तुम्हाला मराठी बोलता येत नाही, मराठी वाचता येत नाही. हां, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अजितदादाने दिला, ती भाषा देखील तुमच्या उमेदवाराला नीट वाचता येत नाही, दिलेले शब्द बघता वाचता येत नाहीत आणि तो निघाला बारामतीचं नेतृत्व करायला. बारामतीचं नेतृत्व हे फार मोठ्या लोकांनी केलंय, त्यात आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय दादा असतील. ते असं कोणाच्या लुंग्या सुंग्याच्या हातात द्यायला बारामतीकर वेडी नाहीत. हे आज बारामती सुजलम सुफलम दिसती ना, त्याच्यामध्ये अजितदादांचं योगदान खूप मोठं आहे. बारामती कधीही अजितदादांना विसरणार नाही हे लक्षात ठेवा. आणि सांगा त्या युगेंद्राला, अजूनही वेळ गेली नाही. थोडी जनाच्या नाही मनाची जरी थोडी वाटत असेल ना तर फॉर्म माघारी घे म्हणून दादाला पाठिंबा दे, लोक तुला डोक्यावर घेतील. योग्य वेळ आले देऊ ना तुला पण निवडून आम्ही. ही ही आत्ताची वेग ही वेळ योग्य नाही. ज्या नेतृत्वाला दादांनी घडवलं ते नेतृत्व संपायला पवारसाहेब निघाले तर हा युगेंद्र का कालचा मुलगा शेमडा आम्हाला सांगतो काय तो? त्याचं वय किती? त्याला म्हणा अगोदर काटेवाडीत ग्रामपंचायतला उभा राहून निवडून ये आणि मग बाकीचं राजकारण कर म्हणा त्याला. आलं लक्षात? तुमचं नाव काय?
सर, आम्हाला नाव सांगायची परवानगी नाही आहे.
मग कुठून बोलताय तुम्ही ते तर सांगायची परवानगी आहे का?
पुण्यातून, पुणे ऑफिस.
सुप्रियाताईंच्या ऑफिसमधून.
हो.
काय दुसरं आहे का त्या ऑफिसमध्ये? काय चालतं का दुसरं? गोरगरिबांना मदत करणं हे चालतं का कधी? हां, का फक्त फोन लावून द्यायचं? तुमचे पगार तरी देतात का वेळेवरती? हॅलो, पगार तर देतात तुम्हाला वेळेवरती?
हां सर. हो सर.